नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच वेळेस गाय विल्यानंतर एक समस्या विलेल्या गायीमध्ये येतच असते आणि ती म्हणजे गायीची कॅपॅसिटी असूनसुद्धा ती जास्त दूध देत नाही. आपण म्हणतो की या गायीने म्हणजे ही जी गाय आहे ती चांगल्या ब्रीडची आहे आणि या गायीने ह्याच्या मागच्या वेताला, ह्याच्या पूर्वीच्या वेताला पंचवीस लिटर दूध दिले, पण यावेळेस विल्यानंतर ती गाय पंधरा लिटरपेक्षा जास्त दूध देतच नाही, म्हणजे दुधाला वाढतच नसेल. मग अशा वेळेस आपण काय करतो की वेगवेगळे टॉनिक देतो, त्याचबरोबर चांगला खुराकसुद्धा देतो आणि वैरणसुद्धा व्यवस्थित देतो. पण हे सर्व करूनसुद्धा ती गाय दूध हे तिच्या कॅपॅसिटीप्रमाणे देत नाही. मग हा प्रॉब्लेम कशामुळे येतो? तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की सर्वात महत्त्वाचे मेन कारण म्हणजे तिची एनर्जी लेवल ही कमी झालेली असते, पण आपल्याला लवकर ते लक्षात येत नाही. म्हणून आज या व्हिडिओमध्ये आपल्या गाईची एनर्जी लेवल कमी झाली आहे कसे ओळखावे याचे थोडी माहिती देणार आहे आणि एनर्जी लेवल आपण कशी वाढवू शकतो याची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका, कारण या पुढे पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल ऑल या बटनावर क्लिक केल्यानंतर. तर मित्रांनो, गाय विल्यानंतर तिची एनर्जी लॉस होणे हे साहजिकच आहे, पण आपल्या गायीची एनर्जी लेवल खूपच डाऊन आहे हे ओळखायचे असेल तर तुम्ही एक गोष्ट बारीक निरीक्षण केले पाहिजे की गाय विल्यानंतर साधारण दहा ते वीस म्हणजे साधारण दहा ते वीस दिवसानंतर तिचे दूध प्रत्येक दिवसाला हळूहळू वाढत आहे का हे आपण बघितले पाहिजे. तुमची गाय साधारण समजा पंचवीस लिटर दूध देत असेल, हायेस्ट तिने मागच्या वेळेला पंचवीस लिटर जर दूध दिलं असेल आणि आता विल्यानंतर पंधरा दिवसानंतर ती पंधरा लिटर वीस लिटरपेक्षा जास्त दूध ते देऊ शकत नसेल किंवा वाढत नसेल तर आपण समजले पाहिजे की या गायीची एनर्जी लेवल कमी झाली आहे. तर आणि दुसरी गोष्ट, दुसरी गोष्ट म्हणजे एनर्जी लेवल कमी असेल तर आपली गाय खराब होण्यास सुरुवात क- होते मित्रांनो. खराब होणे म्हणजे तिचे वजन घटणे, तिचं बॉडी स्कोअर डाऊन होणे, तिच्या अंगावर हाडे दिसणे. मग जर एनर्जी लेवल कमी झाली तर दूध कमी देते, तिची कॅपॅसिटी समजा वीस पंचवीस लिटरची आहे, पण एनर्जी लेवल मेंटेन नसल्यामुळे ती साधारण पंधरा ते सतरा अठरा लिटर एवढ्यामध्येच ती दूध देते असते. मग प्रत्येक दिवसाला आपले साधारण पाच ते सात लिटर दूध आपले नुकसान होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंधरा लिटर किंवा सतरा अठरा लिटर हे जास्त काळ टिकून राहत नाही एवढेसुद्धा दूध. आणि काही दिवसानंतर तिचं दूध देण्याचा जो ग्राफ असतो तो खाली येण्यास सुरुवात होतो. मग तिचे दूध हे कमी झाल्यामुळे काय होते की तुमच्या लक्षात आलेच असेल की गाईची जी एनर्जी लेवल असते ती कमी झाल्यामुळे आपले किती मोठे नुकसान होते. म्हणजे साधारण दररोज पाच ते सात लिटर दूध जर कमी देत असेल तर किती मोठे नुकसान होते. मग आता यावर काय उपाय करायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगणार आहे, कारण यासाठीच हा व्हिडिओ मी आवर्जून बनवलेला आहे मित्रांनो. आपल्या गाईची एनर्जी लेवल वाढवण्यासाठी खूप कमी खर्चाचा उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तो कोणता उपाय आणि तो पण एकदम गुणकारी आहे मित्रांनो. तर आता आपण मेन मुद्दा कोणता आहे ते बघू. पशुपालक मित्रांनो, आपण काय करायचं की आता जे आयुर्वेदिक औषधाचे दुकान असते, म्हणजे जे आयुर्वेदिक पावडरचे आपल्याला मिळतात त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी अश्वगंधा या नावाची पावडर आपल्याला घ्यायची आहे मित्रांनो. ती सहज तुम्हाला मिळून जाईल, त्यात काय प्रॉब्लेम नाही. आणि आपण ती पंचवीस ग्रॅमप्रमाणे आपल्याला वापरायची. आता ती कशी वापरायची तुम्हाला नंतर सांगतो. पहिले जे आपण घटक एनर्जी लेवल वाढवण्यासाठी घेणार आहोत ते कोणते ते बघू. आता या अश्वगंधा पावडरसोबत आपल्याला दुसरी एक पावडर घ्यायची आहे मित्रांनो, आणि ती म्हणजे शतावरी, म्हणजे शतावरी पावडर. ही पिवळी शतावरी असते, ती सुद्धा तुम्हाला सहज मिळेल आणि ती आपल्याला पन्नास ग्रॅम एवढी घ्यायची आहे. आता या दोन्ही पावडरी आपल्याला काय करायचं की गूळ घ्यायचा आहे आपण साधारण अर्धा किलो, म्हणजे अर्धा किलो गूळ आपण घ्यायचा आहे. तर अर्धा किलो गुळाचे एक दोन लिटर पाणी करायचे आणि त्यामध्ये ह्या पावडर टाकून द्यायच्या आहेत. साधारणपणे अर्धा किलोचं एक दोन लिटर पाण्याचं भरपूर असे चांगले मिश्रण होते आणि या दोन पावडर त्याच्यामध्ये मिक्स करायचे आणि अशा प्रकारे मिश्रण तुम्ही तुमची एनर्जी लेवल कमी झालेल्या गाईला पाजायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या गुळाच्या पाण्यामध्ये तुम्हाला जर काळे मीठ मिळाले, म्हणजे काळे मीठ जर उपलब्ध झाले तर ते फक्त पंचवीस ग्रॅम या गुळाच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि हे मिश्रण आपल्या गाईला पाजावे. हा झाला आपला पहिला उपाय मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आता या ज्या सर्व गोष्टी आहेत म्हणजे अश्वगंधा पावडर असेल, शतावरी पावडर असेल, गूळ असेल किंवा मीठ असेल, हे मिश्रण आपल्याला देण्यापूर्वी आपण काय करायचे की त्या गाईचे डिवर्मिंग करून घ्यायचे. म्हणजे डिवर्मिंग केले आहे का हे बघणे आवश्यक आहे, कारण गाईच्या पोटात जर जंत असतील तर याचा रिझल्ट तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे गाईचे विल्यानंतर साधारण वीस एकवीस दिवसानंतर डिवर्मिंग आपण करून घ्यावे, मगच याचा वापर करावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा हा फॉर्म्युला कधी वापरायचा तो तुम्हाला सांगतो. हिवाळा किंवा पावसाळा असेल आणि या काळात जर तुमची गाय विलेली असेल तर तुम्ही या फॉर्म्युला जो सांगितला तो तसाच्या तसा देऊ शकता. मात्र समजा तुमची गाय उन्हाळ्यात विलेली असेल तर काय करायचं की या गुळा गुळ जो आपण पाव किलो अडीचशे ग्रॅम किंवा अर्धा किलो घेणार आहोत त्याच्याऐवजी शंभर ग्रॅमच गुळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर आपल्याला शंभर ग्रॅम वापरायचे. कारण गुळ कमी का केला, कारण गुळामध्ये जास्त उष्णता असते, त्यामुळे गुळ हा ग्राम शंभर ग्रॅमच आपल्याला घ्यायचा आहे आणि खडीसाखर शंभर ग्रॅम आणि त्याच्यासोबत हे शतावरी पावडर आणि अश्वगंधा पावडर मिक्स करून आपल्या गाईला द्यायचं आहे मित्रांनो. हे तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, गाय विल्यानंतर आपण बॅलन्स डाएट हा देणे आवश्यक असतो. म्हणजे बॅलन्स डाएट म्हणजे संतुलित आहार हा खूप आवश्यक असतो आणि त्याचबरोबर मिनरल मिक्सचरसुद्धा देणे गरजेचे असते. तर समजा तुमची गाय तीस लिटरपेक्षा जास्त किंवा पंचवीस लिटरपेक्षा जास्त दूध देणारे असेल तर आता जो फॉर्म्युला आपण सांगितला आहे तर हा फॉर्म्युला या ठिकाणी जास्त दूध देणाऱ्या गाईसाठी लागू होत नाही, कारण जास्त दूध असल्यामुळे आपल्याला जास्त एनर्जी सोर्स कोणत्या घटकात आहे तो घटक त्या गाईला द्यावा लागतो. त्यासाठी आपण पंचवीस लिटरपेक्षा जास्त कॅपॅसिटी असणाऱ्या गाईला बायपास फॅट देणे गरजेचे असते. आता बऱ्याच कंपनीचे बायपास फॅट आपल्याला मार्केटमध्ये सहज मिळतील. त्यापैकी कोणतीही ब्रँडेड कंपनी आपण कंपनीचे बायपास फॅट आपण वापरावे आणि ते दररोज साधारण शंभर ग्रॅमच्या दरम्यान आपल्याला द्यायचं आहे. जी विलेली गाय असते तिची एनर्जी लेवल कमी झालेली असते, अशा गाईला जर हा बायपास फॅट खाऊ घातला तर एकदम जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपली गाय विलेली असेल व एक दोन महिन्यातच तिचे दूध कमी होत असेल तर हो हा जो उपाय आपण करणे गरजेचेच असते. कारण गाईची एनर्जी एकदा कमी झाली की तिची लेवल वाढण्यासाठी खूप वेळ जातो व आपले मोठे नुकसान होते. कारण गाईचा बॉडी स्कोर डाऊन जर झाला तर ती माझावर वेळेत येत नाही, त्यामुळे ती गाभण लवकर जात नाही. मग म्हणून योग्य वेळेतच उपाय करणे आवश्यक असते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व हा व्हिडिओ आपल्या पशुपालक मित्रांना होता होईल तेवढे जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.